हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज थांबा, मी आवाज कमी करून आले. तर आज आहे गुड न्यूज रुपालीसाठी आहे, आमच्यासाठी सगळ्यांसाठी आहे. तर ती गुड न्यूजसाठी आम्हाला जायचं आहे. तर बाहेर भर भरपूर पाऊस आहे, भयंकर पाऊस आहे. सकाळपासूनच पाऊस सुरू झालेला आहे, रोज नसतो आणि आजच्या दिवशी बरोबर पाऊस यायला लागलाय. तर स्वयंपाक वगैरे झालाय आणि मला भांडे वगैरे घासायचे आहेत. आणि रुपालीने फोन केला होता की ताई आवरा म्हणून, कालच केला होता. तर म्हटले आवरा. तर मी तसं लवकर आवरलं, आवरण्याचा प्रयत्न केला होता लवकर आवरून वगैरे, पण पोरांना शाळेत वगैरे घालवायचं म्हणून त्याच्यामुळं राहिलं होतं थोडंसं. आणि तिचा फोन आला की ताई आपल्याला जायचं आहे म्हणून गुड न्यूज आहे, रात्री सांगितलं तिने. त्यानंतर मी आवरलं पण आणि आता भांडे वगैरे घासते आणि लवकर मग जायचं, नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आज आहे रुपालीच्या घराचं रजिस्ट्रेशन, त्यासाठी तिकडं जायचं आहे. तर घरी कोण नाही, म्हणजे आई नाहीत, पप्पा नाहीत, तर त्याच्यामुळे आईंनी पण मला तिकडून फोन करून सांगितलं की तू पण जा. तर म्हटलं की माझं काही काम नाही आहे तिकडे, कारण फक्त सह्या करायच्या असतात दोघांनाच, फक्त बाकीच्यांना फक्त बसायचं असतं, काहीच नाही. पण तरी पण म्हटलं की हा ठीक आहे, आता बोलवलं म्हटल्यावर जावं. <clears throat> तर गेल्या वेळेस आम्ही बोलत नव्हतो, त्याच्यामुळे मी काय बोलवलं नव्हतं रुपालीला, त्यांना भाऊजींना फक्त बोलवलं, कारण मला माहीत होतं की काही त्यां म्हणजे एवढ्या लोकांना नेऊन काय उपयोग नाही. आईन ते आले ते पण थांबले होते नुसते, त्याच्यामुळे मग म्हटलं की आता बोलवतात तर आपलं जावं. तर आता जायची तयारी चाललेली आहे. मला खूप भारी वाटतंय, कारण आमचं पण रजिस्ट्रेशन झालं, आता त्यांचं पण होतं एक काय म्हणतात त्याला, स्वप्न पूर्ण होते. कारण मुंबईमध्ये घर घेणं खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. तर त्यांचं पण स्वप्न पूर्ण होते, छान वाटतंय. आहे जवळजवळच आहे, जास्त लांब नाही आहे आणि एका सोसायटीमध्ये पण नाही आहे, पण आहे, बरं आहे. सांगून तुम्हाला दाखवेल कधीतरी तिकडे गेल्यानंतर दाखवेल तुम्हाला की कुठं घर आहे, म्हणजे जवळ त्यांचं एरिया कसा आहे, आमचा कसा आहे, हे दाखवेल मी तुम्हाला. आणि बिल्डिंग तर मी तर तुम्हाला दाखवलीच आहे, पण रेडी झाल्यानंतर पण दाखवेल. तर आता चला आवरते, भांडी वगैरे घासायचे आहेत आणि ते झाल्यानंतर मग होईलच आवरायचं आणि मग जायचं. तर खूप एक्सायटेड आहे बरं का. तर रुपाली, मी तुला आधी सांग व्हिडिओमध्ये सांगते की कॉंग्रॅच्युलेशन, खूप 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 शुभेच्छा. कारण स्वतःचं घर घेणं आणि त्यासाठी झुंजणं म्हणजे कोणत्या पण अडीअडचणीला तोंड देणं खूप अवघड असतं, खूप अवघड. आणि ज्याला ते जमतं, जे आपल्या स्वप्नासाठी लढतं, जगतं आणि ते पूर्ण करून दाखवण्यासाठी धाडस करतं, ते पूर्ण करून दाखवण्यासाठी कोणतं पण ह्याला सामोरे जातं, संकटाला भरपूर सामोरे, भरपूर संकट आली तुमच्यावर, तुमच्यासमोर पण आली, आमच्यासमोर पण आली, पण तरी पण ते ध्येयाने आम्ही त्याला सामना केला.
तर हे खूप महत्त्वाचं आहे. तर तिचं पण स्वप्न पूर्ण होते, माझं पण स्वप्न पूर्ण होते, खरंच छान वाटते. <laughs> फक्त एक दुःख आहे की जवळजवळ नाही आहे आम्ही, थोडंसं लांब लांब आहे. एकत्र घ्यायचं होतं आम्हाला जवळजवळ एकदम असं, पण ते काही कारणासाठी नाही झालं. काही होते घरातले कारणं, त्याच्यामुळे काय जवळजवळ घेणं नाही झालं. पण it's okay, एका एरियामध्ये तरी आहे, म्हणजे थोडंसं फार आहे, म्हणजे मी तुम्हाला दाखवेल कधीतरी. तर त्यासाठी बिग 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 कॉंग्रॅच्युलेशन. खरंच खूप मी पण खूप आनंदी आहे. <laughs> आणि तुझी सिच्युएशन तर मी समजू शकते, कारण हे काही असेल ना तर खूप भारी वाटतं. आणि तिचे सकाळपासून एक दोन कॉल येऊन गेले, ताई आवरले का तुमचं पण? तर म्हटलं की हा आवरते मी. आणि आवरले की, कारण पाऊस आहे, पावसात भरपूर लाईन असते तिथं पण रजिस्ट्रेशन ऑफिसला, तर त्याच्यामुळे थोडंसं आपलं लेट गेल्यानंतर चालेल. तर चला आम्ही आवरतोय आणि गेल्यानंतर दाखवून तुम्हाला काय कसं रजिश रजिस्ट्रेशन झालं, काय झालं. आणि पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळं मग आम्ही आपली साडीच घालून जाणार आहे. <laughs> सा सॉरी ड्रेसच घालून जाणार, साडीच्या नादी नाही लागणार. माझ्या रजिस्ट्रेशन वेळी साडी घातली होती, कारण तो गुरुवारचा दिवस होता, पूजा मांडली होती घरी त्याच्यामुळे. आणि आता होती माझी इच्छा साडी घालावी, पण पावसामुळे काय साडी नकोच म्हटलं, पाऊस आहे नको साडी. तर चला आवरतोय आम्ही. तर चला बाय बाय, तिथं गेल्यानंतर भेटूया, कसं होतंय कसं आवरते पटकन. बाय. झालं घातली झालं.
ते पण अशी कपा येऊन दिसायला लागले. सगळं पिन नाही व्यवस्थित.
नाही वाटत गबाळ्यावानी.
हे बघ.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता आम्ही आलोय आणि भरपूर पाऊस होता बरं का. आता वाजले साडेबारा एक वाजले, वाटतंय का एक वाजले?
नाही वाटत हो.
अजिबातच नाही वाटायला. आणि भरपूर साडी की एकदम छान नेसली बरं का, आणि हौसाने साडी नेसली आणि पाऊस आला आणि लय भिजून गेली सगळी सगळी साडी.
आणि एवढी साडी नेसली त्या आणि काही सगळी पाऊस यायला लागला. भिजलं मी तर सगळीच भिजली.
कशी धरली पा पावसात साडी,
मी बघ हे गबा येऊन वाटायला लागली पदर. मला पिनच नाही करता येत, किती प्रयत्न कर पिन.
छान दिसते पण. तर इथं आम्ही थांबलोय. Rupali congratulation,
Thank you thank you. Big
खूप दिवसा हा बिग कॉंग्रॅच्युलेशन. खूप दिवसाची इच्छा आहे ती पूर्ण झाली आता, है ना?
big असं
खूप दिवसांची इच्छा पूर्ण झाली, त्यासाठीच आम्ही आलो होतो इथं रजिस्ट्रेशनच्या ऑफिसमध्ये. आता इथं नाश्ता करायला थांबलोय.
खतरा इथं फोटो आम्ही. मला नको काय जेवणार तुम्ही, मला नको काय.
कॉफी घे ना.
आजच्या दिवस
चहा.
नको, चहा पिली मी मगाशी घरीच. तर रुपाली त्यांच्या रूमचं रजिस्ट्रेशन होतं, त्यासाठी आम्ही आलो होतो. रजिस्ट्रेशन वगैरे झालंय आणि आता चहा कॉफीसाठी थांबलोय इथं. पाऊस येतोय छान असा आणि मस्त वाटतंय सगळं. कॉफी चहा पिण्यासाठी भारी वाटतंय. थांबलोय आता. रुपालीसाठी आज खूप मोठा दिवस आहे. अं, सगळ्यांची म्हणजे इच्छा पूर्ण होत आहे, छान वाटतंय, एक अं, भारी वाटतंय. तिची पण झालं अगोदर माझं अं, हे झालं, एक चार पाच महिने झाले असतील तर व्हिडिओ तुम्ही बघितला. त्यानंतर आता रुपालीचं भाऊजींची गाडी घेऊन झालं, तर रुपालीचं तर एक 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 काम होतंय, भारी वाटतंय जरा.
काय?
आहे का? मी दे- काढतो.
काय घ्या ना कॉफी.
हो.